हाय मित्रांनो, ताई दादांनो, सर्वांना शुभ सकाळ बरं का. आता चाललोय आता महादेवाच्या मंदिराला. कुठलं महादेवाचं मंदिर आहे काय बघू सांगा. सगळ्यांना श्रावण सोमवारच्या, पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आता सगळ्यांचं सोमवार असतील. बघा आता महादेवाचं मंदिर कसं आहे ते तुम्हाला दाखवते बघा. महादेवाचा नंदी असतो. नंदीचं सुरुवातीला पहिल्यांदा दर्शन घेत असते. ओमचं असते. महादेवाचं मंदिर आहे. हे काही महादेवाचं मंदिर जुनं जुन्या पद्धतीचं आहे. हे बघा. ओम नमः शिवाय. कसं मंदिर आहे बघा, कसं सजवलंय. आज सोमवार असल्यामुळे, श्रावण सोमवार असल्यामुळे आज मंदिर सजवलंय. जुन्या पद्धतीचं कसं आहे बघा बांधकाम. हेमाडे पद्धतीचं बांधकाम आहे जुनं. हे बघा. पूर्ण दगडी बांधकाम आहे बघा.
या सोमवारी तर घेऊन या, लवकर तर घेऊन या, म्हणजे बाहेर जायला पाहिजे, म्हणजे आम्हाला रिटर्नला घ्यायला लागतं.
गर्दी कशी बघा बघा. कशी महादेवाची मूर्ती आहे बघा.
या मॅडम.
मित्रांनो, चाल झालं आता दर्शन बरं का. तिथं आता महाप्रसादाचं असते, वाटप असते, फ्रीमध्ये असते मंदिरातर्फे. तेव्हा तुम्हाला दाखवतो.
काय कसं?
नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, आता झालं बा दर्शन वगैरे.
होय.
आता इथं महाप्रसाद वाटप असते त्यांच्या मंडळातर्फे. बघा, तुम्ही दाखवते बघा. बघा, येणाऱ्या भाविकाला प्रसाद, महाप्रसाद फ्रीमध्ये असतं यांच्या मंद मन- मंदिरातर्फे. तेव्हा चालू आहे जेवण हे सगळ्यांचं.
म्हणजे
हां, तेव्हा आपलं दत्ताभाऊ दांडगे मित्र आहेत, क्लासमेट आपले.
नमस्ते.
नमस्ते. क्लासमेट आपले, सातवी, आठवी, नववी, दहावी, चार वर्ष.
वजेवाडी शाळा.
हां, वजेवाडी शाळेला होते आमच्याबरोबर. आणि हां, मित्र पण आहेत आणि इथं या मंदिराचे प्रमुख पण आहेत.
आचार्य दोंदे विद्यालय, वजेवाडी.
तेव्हा काय मंदिर समितीचे अध्यक्ष आहेत. सगळं मंदिराचं कामकाज ह्यांच्याकडे, ह्यांच्यातर्फे असतं. सगळे हे बघतात आम- त्यांच्या अंदाखाली आणि सगळे नियोजन सगळं एक नंबर असतं बरं का. आता दोन तीन वेळा बघितलं, मला माहीत नव्हतं. आता त्यांनी मला सांगितलं मला का यात्रा वित्रा होते, सगळे चांगले होते, पण अध्यक्ष आमचा मित्र आहे हे मला आज मला माहीत झाले बरं का. धन्यवाद, असू द्या, अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.